हॅलो, सिंगम मॅडम बोलतात ना?
हा बोला.
मॅडम, मला तुमच्याकडे यायचं होतं कंप्लेंट द्यायला.
बरं, पोलीस स्टेशनला तर नाही आता, पण मग बाहेर ड्युटी लागली.
कुठे ड्युटी लागलेली आहे?
सोमेश्वरला.
तिथे येऊ का मग?
हा येऊन जा.
ठीक आहे, येतो, 10 मिनिटात येतो. हां, ओके.
बरं बरं या. काल आले आता इथं ड्युटीपर्यंत?
थोडे पैसे पाहिजे होते.
वाटलं पाहिजे हो तुम्हाला काहीतरी. हा,
खिशात एक कवडी नाही ना.
पैसे कमवायचे ना मग, एक रुपया नाही तर. बसा खाली.
पेट्रोल संपलं गाडीचं.
हा बसा खाली. बरं काय झालं तुम्हाला?
पैसे पाहिजे होते.
जेवण केलं का तुम्ही?
जेवण झालं.
घरी जाऊन झोपून घ्यायचं, गाडी लोटत न्यायची. रुपये कमवत नाही ना? रुपये कमवत नाही ना तुम्ही? मग इथे बी आले का पैसे मागायला पार ड्युटीपर्यंत? वाटलं पाहिजे तुम्हाला काहीतरी.
आजच्या दिवस द्या ना.
नाही नाही, पैसे बिशे नाही मिळणार माझ्याकडे, पैसे नाही. मी काय ड्युटीवर पैसे घेऊन फिरते काय?
आता ते रस्त्यात गाडी बंद पडली ना.
मग काय करू त्याच्यात? लोटत घेऊन जावा घरी, द्या लावून तिथं बिल्डिंग मध्ये आणि झोपावा घरी जाऊन. आणि बंटा गेला का शाळेत?
हा गेलं.
गेला का? जा घरी वा मग, जा निघा ना.
दिले असते.
नाही नाही, 2 रुपये देऊ का?
अगं काय बोलते,
1 रुपया देऊ मग.
काय येतं त्याच्यात?
तुमच्या कपाळाला टोकायचं तेवढंच राहिलंय फक्त, बाकी काही नाही. हा घरी आले पैसे मागायला तर ड्युटीला असतानाही पैसे मागायला येतात. खरं नाही दवा माया नवऱ्याचं, 1 रुपयाचं काम करत नाही. हा, आणि जिथं ड्युटी असली का तिथं टपकायचंच. पण मग कामा धंदे बघायचे का, का 2 पैसे कमवायचे, आपल्या बायकोला गड्या टिकली बांगडी घेऊन द्यावा, ते नाही.
मॅडम नमस्ते.
बरं तुम्हीच फोन केला होता का?
हा ना, मी फोन केला ना आता 15 मिनिटापूर्वी, तुम्हाला म्हटलं 10 मिनिटात येतो.
हा हा हा. बरं काय तुमची तक्रार?
माझी तक्रार आहे ना, माझ्या बायकोबद्दल तक्रार आहे.
बरं सांगा चला पटकन.
माझी बायको आहे ना, पदोपदी अपमान करते माझावाला घरामध्ये.
असं ते काही नवीन नाही, ते प्रत्येक घरात चालत राहतं.
म्हणजे काय?
आमच्याही घरात तेच आहे.
म्हणजे तुमच्या घरात तुम्ही अपमान करतात का नवऱ्याचा?
हो.
काय बोलतात?
माझं नाही ऐकलं तर मी अपमान करेलच ना.
म्हणजे तुमचं जर तुमच्या नवऱ्याने ऐकलं नाही तर तुम्ही त्यांचा अपमान करतात का?
विषय का त्याच्यात?
हा का?
100% अपमान करणारच आहे.
अहो मॅडम, माझं पण तसंच होतं ना.
मग तुम्ही तुमच्या बायकोचं ऐकत नसाल.
म्हणजे काय ऐकायला पाहिजे बायकोचं?
तिच्या मनासारखं राहायचं आणि काय दुसरं?
अहो तिच्या मनासारखं राहण्यापेक्षा तिनं माझ्या मनासारखं वागलं पाहिजे.
अहो तुम्ही ना तिच्या मनासारखं वागला पाहिजे.
अहो वागतो मी, तिच्या मनासारखंच वागतो.
बरं तुम्ही काय काम करता?
मी काम बीम काय नाही करीत, मी सोशल वर्कर करतो, म्हणजे सामाजिक काम आहे माझं.
हा ना, किती पैसे कमवत्या?
अजिबात नाही, 5 पैसे घेत नाही मी सामाजिक काम करताना.
बरोबर बरोबर.
लोकांचं भलं व्हावा, लोकांना काही योजना समजून सांगावा.
बरं, तुमची बायको काय काम करते?
ती म्हणजे शेतीमध्ये काम करते.
शेतीमध्ये काम करते. असं चांगलं आहे बिचारीचं.
चांगलं आहे, पण तिच्याबद्दल तक्रार नोंदवून घ्या.
का बरं?
ती माझा अपमान करती. समजा माझे दोस्त कोणी घरी आले ना, त्यांना चहा ठेव म्हटलं तर चहा ठेवीत नाही, पोहे कर म्हटलं पोहे करीत नाही.
म्हणजे बरं, घेऊन टाकू तुमची तक्रार. पण मला एक कळत नाही, तुमची बायको जर सकाळ संध्याकाळ शेतात काम करते आणि तुम्ही फक्त गावाला चक्कर देतात, रिकामटे रिकामटे फिरायचं काम आहे तुमचं, रुपये कमवायचं नाही, बरोबर ना?
हा, म्हणजे नाही नाही नाही.
आई तर गिळायचं फक्त, बरोबर ना?
हा हा.
हे सगळ्यांच्या घरी हेच आहे, माणसं आहे ना कामच करत नाही. हा, माणसाने एक केलं पाहिजे, बायको घरात बसली पाहिजे, माणसाने काम केलं पाहिजे, सगळ्यात महत्वाचं.
हा. अहो मॅडम, बाई ना बाईचं काम करावा, तिचं वाला कर्तव्य आहे.
बाईचं काम काय आहे? शेतात जाणं आहे का? शेतात जाणं आहे का? ट्रॅक्टर चालवणं आहे का?
नाही, ट्रॅक्टर नाही, शेतात काम करते ती, फक्त निंदाय खुरपायचं.
हा मग तुमच्या मित्रांचं पण बघायचं का तिने?
आणि मग काय? नाही.
चहा पाण्याचं पण बघायचं का तिनं?
हा हा, बघायचं.
हा, तुम्ही काय काम करता? त्याच्यात काय मिळतं? सामाजिक काम करता तुम्ही.
मला आनंद वाटतो.
अहो तुम्हाला आनंद वाटतो हे जाऊ द्या साईडला, तुमच्या बायकोला काय वाटतं ते महत्वाचं आहे.
हा बरं का मॅडम, माझी तक्रार आहे ना दोनच वाक्यामध्ये.
हा
माझी बायको माझा अपमान करती, माझे दोस्त माझे नातलग कोणी जर घरी आले तर त्यांना चहा पाणी पोहे जेवण वगैरे करीत नाही. हा वाद आहे खरा.
बरं,
आणि तक्रार नोंदून घ्या आणि तिला चांगलं टायर मध्ये घाला आणि नीट करा.
तुमच्या बायकोला टायर मध्ये घालायचंय का?
हा हा हो का?
हो का? मला तर वाटतंय तुम्हाला टायर मध्ये घालावा.
म्हणजे
म्हणजे काय, टायर मध्ये घालून तुम्हालाच पिसनिंग करावं तुमच्यावाली.
काय बोलतात मॅडम तुम्ही हे?
अहो खरं तेच बोलते.
आता खरं बोलणं तुमचं.
मग तुम्ही काय सामाजिक कार्यकर्ते आहे, रुपये कमवून आणायचं नाही, वरून मित्र आणायचे तुमच्यावाले.
हो. नाही. हा,
ते तुमच्या मित्रांना मानपान द्यायचं, ते बिचाऱ्याला वावरात बघायचं का घरचं बघायचं का तुमच्या मित्रांचं बघायचं?
मग काय बिघडलं?
मग होय अरे तुझं चाळ नीट दिसत नाही मला.
म्हणजे आता मीच घरी जाऊ?
तुला टाकू टायर टाकू तुला?
हो, नीट बोला मॅडम, नीट बोला जरा साहेब, नीट बोला.
होय घरी, घरचे भांडण मिटवायचे तर इथं आला तो मिटवायला, घरचं भांडण घेऊन आला. होय घरी, तुझी बाई चांगली मग तुझ्यापेक्षा.
हा का?
हो.
ही अशी चांगली आहे?
हा मग चांगली म्हणजे
नवऱ्याचा अपमान करणारी बायको चांगली?
अरे तू काहीच कामाचं नाही आहे. मी तर म्हणलं हाणलं पाहिजे तुला. अपमान तर लय लांबचा गोष्ट आहे.
अहो मी किती रोजचं किती लोकांचं चांगलं काम करतो, समाजसेवा करतो, सामाजिक काम करतो मी.
वय रे नाही म्हणे आला फोन करून म्हणे मी आहे का असं आणि तसं. वय घरी सामाजिक कार्याने का पोट भरता काय? वय घरी. आई आम्हाला 12-12 घंटे ड्युटी राहते, इथं उभा राहावं लागत.
मला आनंद.
वय घरी जाय.
अहो सामाजिक काम केल्याने मला खूप समाधान वाटतं ना.
वय रे घरी रिकाम टावड्या तू.
मग नाही घेते का तक्रार लिहून?
नाही नाही वय घरी. तो बायकोने तक्रार दिली असतं तर 100% घेतली असतं, तुला लय टायर टाकला असतं. नाही घरी रिकाम टावड्या.
अरे बापरे,
तो बायकोला भेटते थांब मी.
अहो माझी तक्रार घ्या ना मॅडम लिहून.
निघ रे रिकाम टावड्या साला जाय.
नाही घेते का?
पागल मूर्ख माणूस. वय घरी. तुला बायको फक्त इथे आली पाहिजे, तुला बघ कशी पिसती मी टायरामध्ये टाकून
आणि इथं आले होतं मग तर पुन्हा वाढवाच होईल मग.
पाहते ना मी. तुला मध्ये टाकू का? नीट बोला, नीट निघतो तू इथून.
हा का?
नीट बोला जातो का तू इथून?
तुमचं काम होतं ना तक्रार लिहून घ्यायचं.
नाही रिकाम टावळा तुझी गाली कंप्लेंट द्यायची म्हणे इथं. वय घरी. मूर्ख माणूस कुठला. ला बिचारी एवढी कष्ट करते आणि याच्या मित्रांना मानपान पाहिजे. अरे असे दलिंद्र रोजचे येतात बा. ते सामाजिक कार्य करताय म्हणे मी. अरे अशा दलभर मध्ये टाकलं पाहिजे. बिचारी एवढं कष्ट करत असेल, हा दमून थकून जात असेल वावरातून येऊन, याच्या मित्रांना का चहा पाणी करायला बसली का ती? तरी ती बिचारी कधी पोलीस स्टेशनला आले नाही. आणि हा आला रिकाम टावळा पोलीस स्टेशनला इथं.
मला असं वाटलं होतं आता गेल्या गेल्या माझी तक्रार लिहून घेईल, तिनं तर मलाच उपदेश केला. हा तिला टायर मध्ये घालायचं बाजूलाच राहिलं, ती मलाच मध्ये टाकायची धमकी देत सुटली. अरे बापरे, काय डेंजर मॅडम आहे गड्या. नाही खरंच म्हणजे ना पोलीस अधिकारी असे दक्ष पाहिजेलच. खरं म्हणजे तिनं माझी चूक माझ्या लक्षात आणून दिली, मानावं लागेल गड्या मॅडमला. बायको अपमान करती हे अगदी योग्य आहे गड्या, कारण आपण रिकाम टेकडे आहे ना, आपण समाजसेवा करतो, सामाजिक काम करतो आणि त्याच्यातून काही आउटपुट निघत नाही, म्हणजे पैसे भेटत नाही ना, नुसतंच समाधान वाटतं. आणि समाधानावर कुठे प्रपंच चालतो का? नाही गड्या. आता बायकोचं म्हणणं मला पटलं आणि चिंगम मॅडमचं सुद्धा म्हणणं पटलं. आता बायको सांगल तसं वागायचं. चला घरी.